नमस्कार, शासन जी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर पंचवीसचे वेतन या तारखेला शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर वेतनकरिता अनुदान निधीचे वितरण करण्यात आले असून त्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक तीस दहा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेले अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदरचे अनुदान वितरित करत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेली शासन निर्णय, शासन परिपत्रके यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर पंचवीसचे वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.